2001 साली माझं लग्न झालं. त्यावेळेला आमचे अगदीच एक 15-20 प्रॉडक्टच होते आणि खूपच छोटा म्हणजे गृहोद्योग होता आमचा. खाली कारखाना होता आणि वरच्या मजल्यावर आम्ही राहत होतो आणि म्हणजे असं अगदी छोटंसं आमचं युनिट होतं. ज्यावेळेला 2005 साली आम्ही MIDCमध्ये शेड बांधली आणि तिथं फॅक्टरी शिफ्ट करायचा निर्णय घेतला, तो एवढ्यासाठीच घेतला की कस्टमर्सकडनं, ग्राहकांकडनं आमच्या खूप मागणी यायला लागली, अजून जास्त प्रॉडक्ट्स त्यांना हवे होते आणि ह्या सगळ्यासाठी आम्हाला जागा कमी पडत होती घरी. मग आम्ही MIDCमध्ये शिफ्ट झालो आणि मग आमचा अजून मोठा प्रवास चालू झाला आणि आम्ही खूप सारी प्रॉडक्टची रेंज वाढवली. सुरुवातीला जे प्रॉडक्ट्स होते ते अगदी घरगुती स्वरूपाचे होते, पण मग त्यांना कमर्शियल लेवलला नेणं आणि गिऱ्हाईक किंवा आमचे ग्राहक जे जे मागतायत ते ते त्यांना देणं, हे आम्ही आमच्या कोर व्हॅल्यूजमध्ये आम्ही हे ठेवलं की आमचा कस्टमर फर्स्ट आमच्यासाठी. मग वेगवेगळ्या चटण्यांच्या मागण्या झाल्या. जशी आमची पहिल्यांदा फक्त लसूण चटणी आणि शेंगदाणा चटणी होती, मग कढीपत्ता चटणी हवी होती लोकांना, जवस चटणी हवी होती, तिळाची चटणी हवी होती, त्या आम्ही चालू केल्या. पहिली काही अगदी थोडीच पीठं होती, जसे की उपास भाजणी किंवा थालीपीठ भाजणी. मग अजून बाकीची पीठं आली, जसं की आंबोळीचं पीठ आलं किंवा कोकणी वड्याचं पीठ आलं, वेगवेगळी उपासाचे पीठं आणली आम्ही. मसाल्यांमध्ये पण पारंपरिकच मसाले होते, जसं की कांदा मसाला आहे, गरम मसाला आहे, भडंग मसाला आहे, अशासारखे मसाले होते. मग त्याच्यामध्ये अजून बऱ्याच ॲड होत गेले, जसं की दूध मसाला आला, चाट मसाला आला, छोले मसाला आला. या सगळ्याची मागणी आम्हाला यायला लागली आणि मग त्याच्याप्रमाणे आम्ही ते सगळं बनवत गेलो. पहिलं छोट्या प्रमाणात आम्ही मसाले चटण्या बनवायचो, तेच आम्ही मोठ्या प्रमाणात बनवावं लागलो. आणि मग हे मोठ्या प्रमाणात बनताना क्वालिटी तर तीच पाहिजे, चव पण तीच पाहिजे. मग खूप सारे क्वालिटी कंट्रोल्सचे विषय आले आणि कसं आम्ही ते सगळं केलं ही खूपच एक छान गोष्ट आहे आमची आणि ती तुम्हाला ऐकायला नक्की आवडेल. त्याच्यासाठी आमचे ह्याच्या पुढे येणारे एपिसोड्स पण नक्की पहा. यासाठी आमच्या चॅनल BMJ on AIR like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.